राणी उंचेगावात पकडली बनावट दारू, गोव्याच्या ब्रँडची रॉयल स्टॅगमध्ये विक्री. गोवा येथील एका ब्रँडची रॉयल स्टॅग बॉटलमध्ये रिफिल करून विक्री करणाऱ्या दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाने आज बेड्या ठोकल्या. जालना जिल्ह्यातील राणी उंचेगाव येथे आज सकाळी कारवाई करत राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. गोवा निर्मित डॅन नावाची दारू स्वस्त दरात खरेदी करून राणी उंचेगाव येथे आपल्या घरात हीच दारू रॉयल स्टॅग आणि इतर कंपन्यांचा लेबल असलेल्या बॉटलमध्ये भरून विक्री करणाऱ्या रॅकेटचा राज्य उत्पादन शुल्क विभागाने आज सकाळी पर्दाफाश केलाय. आज राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर यांचे मार्गदर्शनाखाली पथकाने आज पहाटे राणी उंचेगाव येथील विशाल आसाराम पवार यांच्या घरावर छापा मारून आज पहाटे कारवाई केली. या कारवाईत गोवा निर्मितीची डॅन 150 रुपयांची दारू आणून ती रॉयल स्टॅगच्या बाटल्यांमध्ये भरून सुमारे 1000 रुपये किंमत ग्राहकांकडून वसूल केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी या व्यक्तीच्या घरातून रॉयल स्टॅग लेबल असलेल्या दारूच्या बॉटला, गोवा निर्मित दारू तसेच देशी सखू संत्र असा सुमारे 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग जालना अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर, प्रभारी निरीक्षक LM Dhangar, Virendra Pagar, Vijendra Pawar, Kishor Kade, Yogesh Kharat, Sunil Kamble, महिला कर्मचारी दीक्षा जाधव यांनी केली.
आज राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांना खबर मिळाल्यावरून राणी उचेगाव, तालुका घनसावंगी येथील विशाल आसाराम पवार आरोपीच्या घराची झडती घेतली असता तिथे गोवा निर्मित काही मद्य मिळून आलेलं आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्रात जे मद्य विक्री केलं जातं त्याच्या बॉटल्समध्ये ते रिफिल केलेलं देखील आढळून आलं. त्याचबरोबर तिथे देशी दारू सखुसंत्रा याचीसुद्धा काही मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याचबरोबर रिफिलिंगसाठी लागणारं काही साहित्य त्याच्यासोबत मिळून असं एकूण 1,59,250 रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याकरिता त्या आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949च्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे विविध कलमांतर्गत आणि पुढील तपास निरीक्षक श्री धनगर, भरारी पथक जालना, राज्य उत्पादन शुल्क हे करीत आहेत.